सांगली जिल्ह्यातील यूट्यूब चॅनेल होय आम्ही स्मार्ट शेतकरी न्यूजचे विजय सूर्यवंशी व सौ रुपाली सूर्यवंशी यांचा छत्रपती संभाजीनगर येथील अखिल भारतीय मराठी डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय मीडिया परिषदेचे सर्वेसर्वा विश्वस्त एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली तर अखिल भारतीय मराठी डिजिटल मीडियाचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास राज्यभरातून आलेल्या पत्रकारांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सांगली जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातून अल्पावधीतच लोकप्रिय झालेले शिवराज काटकर म्हणाले की श्री विजय सूर्यवंशी आणि त्यांच्या पत्नी सौ रुपाली सूर्यवंशी यांनी आपल्या प्रेम आणि मेहनतीने चॅनेल लाखो लोकांपर्यंत पोहोचवले. त्यांचा हा सन्मान म्हणजे त्यांच्या कष्टाचे फळ आणि प्रेरणादायी आदर्श आहे. राज्यासह देशभरातून मिळणारे प्रेम आणि प्रतिसादामुळे या चॅनेलचे संपादक मोठ्या प्लॅटफॉर्मवर कौतुक मिळवत आहेत. या कार्यक्रमास कार्यकारिणी राज्य सदस्य तानाजी राजे जाधव, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत क्षीरसागर, शशिकांत शिंदे, सचिन ठाणेकर, कडेगाव तालुका अध्यक्ष शिवाजी मोहिते, अक्रम शेख यांच्यासह राज्यभरातून हजारो डिजिटल मीडियाचे पत्रकार व संपादक उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. Suryakant Mohite, Chhatrapati Sambhajinagar. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.